वैजापूर तालुक्यातील अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गंगापूर रोडवर चोर वाघलगाव शिवारात रविवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. हनिफा अलीम शहा वयवर्ष 45 व अलीम कमरुद्दीन शहा वयवर्ष 50, दोघेही राहणार टाकिया गंगापूर अशी घटनेतील मैतांची नावे आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अलीम शहा व हनिफा शहा हे म्हस्की येथे नातेवाईकांच्या मौतीसाठी जात असताना गंगापूर रोडवर चोर वाघलगाव शिवारात अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी नागरिकांनी मदतकार्य करत दोघांनाही आमदार रमेश बोरनारे व आसरा फाउंडेशनचे वाहेद पठाण यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी यांनी हनिफा व अलीम या दोघांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान अपघातग्रस्तांना संजय बोरनारे, आमिर अली, महेश बुणगे, अजिंक्य बोरनारे, रामचंद्र पिलदे यांनी देखील मदत कार्य केले. घटनास्थळी विरगाव पोलीस ठाण्याचे प्रवीण अभंग, सागर शिंदे, अजय बावस्कर यांनी पंचनामा केला. प्रकरणात वीरगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक बरकासे, वैजापूर.